नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे बार्शी रोडला रेल्वे उड्डाण पुलापासून अगदी पुढे गेल्यानंतर संत तुकाराम शाळेच्या अलीकडेच सारसबाग कॉलनी आहे. सारसबाग कॉलनीमध्ये मेन रोडपासून एक 500 मीटर अंतरावरती सातपाणी सँक्शन लेआउट असलेला 860 स्क्वेअर फूटचा प्लॉट विक्रीसाठी आहे. इन्स्टंट रजिस्ट्री होऊ शकते. संपूर्ण टायटल क्लिअर आहे. ज्यांना कोणाला खरेदी करायचं असेल, ज्यांचं 12-13 लाखामध्ये बजेट असेल, त्यांच्यासाठी खूप चांगली संधी आहे. नक्की संपर्क करा. धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, मी दीपक पांढरे. आपण पाहतात आपलं यूट्यूब चॅनल Laturproperty Adda. आज आपल्याकडे संत तुकाराम शाळेच्या तिकडे शाळेकडे जाते वेळेस उड्डाणपूल जो आहे बार्शी रोडचा, त्या उड्डाणपुलापासून अगदी जवळच्या लोकेशनमध्ये सारसबाग कॉलनी आहे. तिथून फक्त 500 मीटर अंतरावरती आतमध्ये आपल्याकडे 30 फुटाच्या रोडला सातपाणी सँक्शन लेआउट असलेला खुल्ला प्लॉट विक्रीसाठी आलेला आहे. रेट जो आहे तो मालक 13 लाख रुपये सांगत आहेत. ऑन अन ॲव्हरेज रेट आहे 13 लाख रुपये. त्यामुळे लवकरात लवकर तुम्ही संपर्क करा. आणि अशाच नवीन नवीन प्रॉपर्टी पाहण्यासाठी आपलं पेज आहे Laturproperty Adda नावाने, त्या पेजला तुम्ही फॉलो करू शकताय. यूट्यूबला चॅनल आहे, त्या चॅनलला पण सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून नवीन प्रॉपर्टीचे अपडेट्स मिळत राहतील. आपण सांगितल्याप्रमाणे या आठवडाभरामध्ये तुम्हाला अतिशय योग्य बजेटमधल्या प्रॉपर्टी ह्या पाहायला मिळणार आहेत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.